उद्या 13 तारीख मे 2024 सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा दिवस आहे. आपले मतदान केंद्र अगदी घरच्या जवळ आहे. मतदार यादीमध्ये नाव कुठे आहे ते आपण शोधायला electoralsearch.eci.inवर जाऊन आपण मतदार यादीमध्ये नाव शोधू शकतात. मतदार ओळखपत्र अगर आपल्याकडे मिळत नसेल तर आपण कुठलेही शासकीय डॉक्युमेंटला घेऊन, आधार कार्ड, बँकचं पासबुक, पासपोर्ट, इतर गोष्टीला घेऊन आपण मतदानसाठी जाऊ शकतात. मतदानसाठी जाताना आपण सहकुटुंब जावं. मतदार केंद्रावर गेल्यानंतर आपल्याला व्हीलचेअरची सुविधा मिळणार. ऊन लागू नये म्हणून म्हणजे सावलीसाठी आपण टेंट लावलेला आहे. त्या ठिकाणी कूलरची सुविधा आहे. लहान मुलांसाठी आपण बालवाडीची सुविधा करून दिलेली आहे. आरोग्य केंद्राची सुविधा करून देतो आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की उद्याच्या दिवशी नक्की आपण सहकुटुंब जाऊन मतदान करून या. यदि आपल्या घरचे काही लोक गाव सोडून बाहेर गेलेले असेल तर आपण नक्की त्यांना परत बोलून घ्या आणि मतदान करा. 11 तास मतदानाची वेळ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 15 ते 20 मिनिट लागणार आहे मतदान करायला. उद्या नक्की जावा, 13 मे 2024 सकाळी 7 ते 6.